Georai Vidhansabha मतदारसंघाचे भाजप आमदार लक्ष्मण पवार यांनी पालकमंत्री धनंजय मुंडेंवर नाराजी व्यक्त करत आगामी विधानसभेतून माघार घेण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे बीडच्या राजकारणात खळबळ सुरू झाली आहे. तर विधानसभेत गेवराईची समीकरणं बदलणार का अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. Georai Vidhansabha मतदारसंघाचं एकंदरीत गणित पाहिलं तर माजी मंत्री शिवाजीराव पंडितांच्या वर्चस्वाखाली असलेला हा मतदारसंघ मानला जायचा. शिवाजीराव पंडितांनी एकोणावीसशे अठ्याहत्तर ते पंच्याण्णव पर्यंत सलग चार वेळा गेवराई मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीरावांना घरातूनच आव्हान उभं राहिल्यानं त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी बदामराव पंडितांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत शिवाजीरावांना आसमान दाखवलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवाजीरावांचे पुत्र अमरसिंग पंडितांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर बदामराव पंडितांना आव्हान दिलं. मात्र तरी देखील बदामरावांनी अठरा हजारांच्या मताधिक्यानं विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत बदामरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं अमरसिंग पंडितांनी भाजपची वाट धरली आणि चौदा हजार मतांनी बदामरावांचा पराभव केला. त्यावेळी अमरसिंग पंडितांच्या विजयात गोपीनाथ मुंडेंचा मोठा वाटा असल्याचं बोललं गेलं. शिवाय धनंजय मुंडेंसोबत असल्यामुळं त्यांना देखील अमरसिंहाच्या प्रचारात हातभार लावला होता. मात्र त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभेवेळी बदामराव सरस ठरले खरे, मात्र त्यांचं मताधिक्य अवघं दोन हजारच होतं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं अमरसिंग पंडितांच्या जागेवर लक्ष्मण पवारांना मैदानात उतरवलं आणि त्यांनी पन्नास हजारांपेक्षा जास्त मतांच्या फरकानं विधिमंडळ गाठलं. त्यानंतर पुढे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील लक्ष्मण पवार हे पुन्हा विजयी झाले. त्यावेळी शिवाजीराव पंडितांचे लहाने चिरंजीव विजय सिंग हे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून मैदानात होते, तर बदामराव अपक्ष उभे होते. या निवडणुकीत बदामराव आणि विजय सिंग यांच्यात झालेल्या मतविभागणीतला फायदा हा लक्ष्मण पवारांना झाला होता. आता वर्तमानात येऊया तर आमदार लक्ष्मण पवारांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेंवर आरोप केलेत की धनंजय मुंडेंना आपण मतदारसंघातली विकास कामं झपाट्यानं होण्यासाठी चांगल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकीची मागणी केली होती, मात्र त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचबरोबर पंकजा मुंडेंनाही याबाबत कल्पना दिली असताना तर त्यांनीही कोणतीच प्रतिक्रिया दिली नाहीये. तसंच आगामी विधानसभेत आपण किंवा आपल्या परिवारातून कोणीही लढणार नसल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. यानंतर स्थानिक जाणकारांनी धनंजय मुंडे हे अमरसिंग पंडितांशी असलेल्या मैत्रीमुळे लक्ष्मण पवारांची कोंडी करत असल्याचं सांगितलंय. त्यातून आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अमरसिंग पंडितांचे बंधू विजय सिंहांना ताकद देण्याचा डाव धनंजय मुंडे आखतात असं देखील चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते देखील ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेत. त्यांनी पवारांच्या निवासस्थानाबाहेर ठिय्या देत निवडणूक न लढण्याचा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यावर लक्ष्मण पवार यांनी येत्या पंधरा दिवसात निर्णय घेणार असल्याचं जाहीर केल्यानं यातून विविध तर्कवितर्क लावले जातात. काहींच्या मते तर लक्ष्मण पवार हे तुतारी देखील हाती घेऊ शकतात. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.